हा, चपाती बारीक करते.
काय करते? बारीक चपातीचं काय करणार आहेस?
त्याची चटणी बनवणार चपातीची. ही कालची चपाती आहे.
चपातीची चटणी. हां.
तर माझ्या घरवाल्यांना पाहिजे त्याची चटणी. चटणी म्हणजे फोडणी देऊन चपातीला.
हां.
तर आता चपाती करते बारीक.
आता मम्मी चपातीची फोडणी करणार आहे. आता इथे चपाती बारीक कापून कापून हे तोडून घेते.
हां, तर कांदा टाकायचा त्याच्यामध्ये, टॅमॅटो टाकायचा, मिरची टाकायची, कोथिंबीर टाकायचं, कढीपत्ता टाकायचा
आणि कांदा, कांदे आहेत का? काय बाबा?
आणि फ्राय फ्राय करायचा.
हां.
त्यांना कांद्यांची फोडणी नको आहे, लसणीची फोडणी पाहिजे.
चपातीला लसूणची फोडणी देणार आहे आणि मिरची
फोडणी द्यायची. हिंग टाकायचं, राई टाकायची, थोडीशी साखर टाकायची चवीनुसार आणि मीठ टाकायचं, तिखट, हळद हे सगळं टाकायचं.
आणि मीठ.
आता मी चपाती बारीक करून घेते.
आता इथे चपाती बारीक करून झालेली आहे. तिथे मम्मीने घेतलाय कांदा, कढीपत्ता, मिरची, लसूण, कोथिंबीर हे सगळं बारीक चिरून घेतलंय. तर आता मम्मी आता फोडणी देते.
टॅमॅटो नाही घेतला कारण की टॅमॅटो खराब निघाला. जाऊ दे, ॲडजस्ट होतं त्याच्यातच.
तर आता इथे कढई ठेवलेली आहे गरम करत. आता इथे कढई गरम झालेली आहे. त्या कढईमध्ये आपण
तापलं. आता 3 चमच तेल.
1, 2, 3. तर आता काय,
आता आपण टाकूया राई.
आता इथे टाकत आहे मम्मी राई, मोहरी,
राई टाकून झाली.
हिंग.
आता राई तडतडते, तेल तापलं.
तडतड तडतड तडतड.
आता
आता आपण हिंग टाकूया,
लसूण, आता आपण टाकूया लसूण, मिरची,
कढीपत्ता,
कढीपत्ता आणि टाकूया कांदा. आणि लास्टला टाकूया आपण कोथिंबीर. आता नाही टाकायचं. आता कांदा जरा फ्राय करून घ्यायचा.
लाल भडक. तर आता काय आई,
आता टाकूया हळद.
थोडीशी हळद,
हळद टाकून झालं.
तिखट.
हिंग.
आता थोडासा हिंग. हिंग.
त्याच्यात तिखट भरलं.
हां.
आता टाकूया जरासं तिखट.
आपल्याला पाहिजे तेवढा.
कारण की ऑलरेडी मिरच्या टाकलेल्या आहेत.
आता काय चपाती मग मिक्स करून घ्यायचं.
आता आपण टाकूया चपाती. जसं आपण सगळ्या भाज्या बिज्यांना फोडणी देतो ना, तसंच फक्त ती चपाती आणि ती भाजी. आता आपण टाकूया चपाती.
इथे चपाती थोडीशी चपटी करून टाकलेली आहे, कारण की मसाला व्यवस्थित लागायला पाहिजे.
लागायला पाहिजे. त्याच्यानंतर टाकूया आपण मीठ.
मीठ वरून.
चपातीत ऑलरेडी मीठ असतोच, मग चवीनुसार मीठ टाकायचं.
चवीनुसार मीठ. आता ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
त्याच्यानंतर टाकायची कोथिंबीर. कोथिंबीर झाल्याच्या नंतर जराशी टाकायची साखर. तुम्हाला जर फोडणीची चपाती आवडली असेल तर तुम्ही पण असंच करा.
तर नक्की आमच्या चॅनलला लाईक करा.
तुम्हाला आवडली असेल तर असंच बनवून खा. कारण की ह्या 2 दिवसाचे चपात्या आहेत, छान आहेत,
असंच तुम्ही फोडणीचा भात पण खाऊ शकता. फ्रीजमध्ये
पण छान लागतात, मस्त कुरकुरीत.
ती झालेली आहे तयार फोडणीची. तर आता इथे मम्मी सर्व करते.
या डिशमध्ये असे काढून घ्यायची.
वाह, दूर बघा सारं मस्त. हे आता चपाती काढून घेतलेली आहे. आता काय,
तर आपण याच्यावरती शेव टाकायची.
तर इथे शेव टाकलेले आहेत फोडणीच्या चपातीवरती असं मस्तपैकी पेरून, आणि काय कोथिंबीर.
कोथिंबीर.
लिंबू.
आता?
आणि हा चमच. आता आपण बघूया कशी झाले, टेस्ट करून दाखवतील आता आपल्याला. आता आपण बघूया कसं झालं ते सांगतील आता. बघा.
काय बनवलंय?
फोडणीची चपाती.
फोडणीची चपाती म्हणजे?
बघा.
पहिल्यांदा ऐकते.
बघा, मी पण पहिल्यांदाच बनवले. माझी सासू मला सांगायची, सासू म्हणजे माझी आई हा, ती सांगायची अशी चपाती फोडणी द्यायची. किती दिवसाच्या, 2-3 दिवसाच्या चपाती असते ना, तशी फोडणी करून खायची चपाती.
आंबट आहे.
आता मस्त.
काय?
मस्त.
मस्त.
मस्त. Thank you.
Welcome.
तर तुम्ही इथे पास झालेला आहात.